नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अक्कलकोट दौऱ्याकडे जनतेचे लागले लक्ष. मोरया ग्रुपचे सर्वेसर्वा विविध प्रकारचे विकास कामांसाठी शासनाकडून व आमदार फंडातून निधी मिळवून विकास कामाचे स्वप्न न दाखविता प्रत्यक्ष काम करून दाखविण्याची धमक असलेले युवा नेतृत्व माननीय अशोक लक्ष्मण राठोड यांचा एक जून रोजी असणाऱ्या चाळीसाव्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त मोरया मित्रमंडळ व गांधीनगर ग्रामपंचायत दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. जय सेवालाल मित्रमंडळ व श्री सेवा प्रतिष्ठान दुधनी, तालुका अक्कलकोट. शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिनांक पाच जून रोजी अक्कलकोटच्या दौऱ्यावर येत आहेत. काँग्रेस पक्षाचे नेते माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असून या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार असून त्यांच्या अक्कलकोटच्या दौऱ्याकडे अक्कलकोट तालुकावासियांचे लक्ष लागले आहे. काँग्रेस पक्षाचे नेते माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेस पक्षाला सोडत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे जाहीर केले आहे. माजी मंत्री म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सात वेळा भेट घेऊन चर्चा करून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याने अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे तसेच त्यांचे बंधू काँग्रेस पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ए शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे हे दिनांक पाच जून रोजी अक्कलकोटच्या दौऱ्यावर येत आहेत. माजी मंत्री म्हेत्रे यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश कार्यक्रम हा मंगरुळे प्रशालेसमोरील मैदानावर होणार आहे. या कार्यक्रमाची तयारी सुरू करण्यात आली असून मैदानाची स्वच्छता तसेच भव्य मंडप मारण्याच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचे निश्चिम भक्त आहेत. तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीच्या विकासासाठी भरीव निधीची घोषणा करणार का, याकडे अक्कलकोटकरांचे लक्ष लागले आहे. माजी मंत्री म्हेत्रे यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमात कोणकोणते नेते त्यांच्यासोबत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. अक्कलकोट येथे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेशासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होणाऱ्या कार्यक्रमाकडे सर्वांच्या नजरा लागल्या असून या कार्यक्रमाची राजकीय पटलावर चर्चा सुरू आहे.